तर आपलं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, आता ही जी मुलं या ठिकाणी हिंगोली आणि परभणीला जी उपोषणाला भेटलेली, आज त्यांचा जवळपास 19वा दिवस आहे हिंगोली संघ ते पण 12वा दिवस असेल उपोषण. तर एकंदरीत तुम्हाला म्हणजे या मुलांच्या बाबतीमध्ये सरकार का लक्ष देत नसेल असं काय वाटत? काय?
किंवा
हा?
म्हणजे त्यांना काही आपल्या समाजाविषयी काही घेणं देणं नसल्यामुळे सरकार या विषयाकडे
हा.
वेगळी आपल्यासाठी खूप वेगळी अवघड
परिस्थिती अवघड आहे.
अवघड.
तुला काय वाटतं मग?
म्हणजे आपला समाज कसा जेवढा होतो तेवढा समाज आपला जागृत नाही होईल. कारण की जसं लोकांना आपल्या समस्याची जाणीव नाही, तर आपल्या इकडे मुलं झाले आज 19वा दिवस आहे.
हा. हा.
तर आरक्षणासाठी आपल्या जागा नाही म्हणून दिवस बसत आहे, तरी पण काही आपले जे खेडेगावातले लोक जेवढे आपण ज्यावेळेस आपण रस्त्यावर आंदोलन करतो त्यावेळेस आपले लोक जेवढा प्रतिसाद देतो तेवढा प्रतिसाद आपल्याला मिळत नाही. तरी पण आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो, तरी पण आपला समाज तेवढ्या रस्त्यावर उतरत नाही. म्हणजे अन्यायाची त्यांना जाणीव निर्माणच होत.
बरं. तुला आता हे जी मुलं बसली सगळी आंदोलनाला बसले सगळे, सरकारचं आता 19वा दिवस होऊन पण सरकार जे आपल्याकडे ज्या पद्धतीने या मुलांच्या मागण्याकडे पाहायला पाहिजे, आपली मुलं बसली तरी सरकारचं आणि समाजाचं काय तुला वाटते किंवा अजूनही एवढं सरकार दखल का घेत नसेल आपल्या मागण्यावर?
खरं तर आपला समाज शांत स्वभावाचा असल्यामुळे हे सरकार आपल्याकडे जास्त दुर्लक्ष करत. आपली झालेली निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये सुद्धा यांनी जास्तीत जास्त पैसा वाटण्याचं काम केलेलं आहे. आपल्या समाजाने अंधश्रद्धेच्या मागचा फक्त पैसाच बघितला. आपल्या मुलाला जे शिक्षणामार्फत झालेली डिग्री वगैरे त्याच्या आपली पेसा भरती म्हणून पेसा स्पेशल काढत नसतो. आणि मागच्या कारण की आपले लोक जास्त लक्ष देत नाहीत त्या गोष्टीवर.
हम्म, हम्म, हम्म.
शेती वगैरे, शेतीचं समाधान, आपले पोरं शिकून गड्या बेरोजगार आहे, त्याला सपोर्ट नाही.
बरोबर.
तर जास्त याच्यामुळे पण आपण भाऊ हे 19 दिवस आंदोलन करत आहे, तर ते 19 दिवस आंदोलन करण्यापेक्षा आपण जे मधामध्ये एक दिवस रास्ता रोको आंदोलन केलं 1.5 तास, तर मला वाटते की 1-1.5 तासासाठी करण्यापेक्षा दिवसभर केलेलं मला वाटतं मोकळं होईल.
तर ते जाणीव होईल काय की काय असते मुलं बसताना आणि सरकारची भूमिका आव्हान आदिवासी प्रश्नांच्या बाबतीमध्ये एवढी उदासीन असण्याचं कारण काय वाटतं?
हे आपला समाज भाऊ संघटित नाही, जास्त संघर्षासाठी येत नाही ते रस्त्यावर. आणि बोलत संघर्ष करत आहे. आज 19वा दिवस आहे मुलाचा, तर आपल्या समाजाने जे सपोर्ट करायला पाहिजे, जागरूकता नाही.
बरोबर.
मुलांच्या मागण्या स्वतःच्या आहेत की समाजाच्या आहेत?
समाज.
समाजाच्या आहेत. पण तेवढा समाज येतो का बाहेर त्याच्यात?
नाही ना, असं जेवढा पैसा पाहिजे आपल्याला तेवढा समाजाला मिळत नाही. कारण की या मुलाच्या नाही, सगळ्या समाजासाठी.
तर हे आंदोलन करायचं पुढची भूमिका आपली आहे की बुवा आता इथून महामोर्चाकडून सरकारचं लक्ष वेधायचं विचारात, तर काय वाटतं, काय केलं पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून? कशी सहभागी झाली पाहिजे?
गोवामध्ये आपला समाज जागा असल्यामुळे ते आपल्याला वेळ आहे. एकोणीस दिवस आपल्याला इथे उपोषणाला बसावं लागतं, जागृत करावं लागते आपल्या समाजाला, हीच आपल्यासाठी गुणदायक बाब आहे. परंतु या शासनावर जर दबाव टाकायचा असेल तर आपल्याला समाज जागृत करून त्यांच्यावर दबाव टाकल्याशिवाय या मागण्या पूर्ण होणार नाही असं मला वाटतं.
गाव पातळीवर काय केलं पाहिजे आपण आता लोकांना जागरूक कसं करायचं?
गावामध्ये सभा वगैरे काही त्यांना हे करून देतो, त्यांना सांगू की आपल्यासाठी किती महत्वाचं आहे, तर त्यांना जागृत करतो.
तो एक विचार कर की आता ही मुलं MA BA सगळं झालं, नोकरीमध्ये सगळं झालं. मग आता एवढं होऊनही सुद्धा मुलांना नोकऱ्या मिळत नाही. पण आरक्षण हे सगळं आहे, आरक्षण आहे, न्यायालय म्हणते की जागा भरल्या पाहिजे. म्हणजे कोणी दिवस झाले राज्य सरकार पाहत नाही. काय कमी काय होईल आपण? काय वाटतं? एकोणीस दिवस झाले.
कारण याचं असं लक्ष आहे सर, की सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करत, एवढ्या आपल्या डिग्र्या होऊन राहिले, हे होऊन राहिले, पण शासन इथे जागत नाही काढून राहिले.
हा हा हो.
मेन पॉईंट हे आहे. आणि त्याला जागृत करण्यासाठी रस्ता रोको आंदोलन वगैरे हे करणं गरजेचं आहे.
हा.
शासनाला जागे करण्यासाठी प्रत्येक खेड्यातून, गावातून व शहरी भागातून प्रत्येक समाजाने सहभाग दिला पाहिजे,
ठीक आहे. तरच होऊ शकतं.
तरच होऊ शकते.
याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही असे इकडे मग आपल्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की शासनाची भूमिका ही कशामुळं एवढं ढिली आहे, आदिवासींकडे शासन काय एवढं दुर्लक्ष करते, त्याचं महत्वाचं कारण आहे की समाज जागृत नाही. आज त्या पालकालाही वाटत नाही की माझ्या पोरगं लागलं पाहिजे, आज त्याच्या कुटुंबालाही वाटत नाही की बाबा माझ्या मुलं MA झालेला आहे, BA झालाय, ॲग्री त्याने कंप्लीट केलेली आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट केलेली आहे, आरक्षण आहे, पण आजही माझा मुलगा घरी आहे. याचं कारण काय ते शोधायला तयार नाही.
आज सर्वोच्च न्यायालयाने सांगितले एवढी पदभरती करा, रिक्त जागा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या पद्धतीने बिंदू नियमावलीमुळे जे नुकसान झालेले आहे ते कल्पनेच्या बाहेर आहे. तुमच्या मुलांना तुम्ही 2 लाख रुपये देऊन कुठं क्लास लावायला याच्यापेक्षा तुमच्या मुलांना भविष्यामध्ये काही जागाच नाहीत ना पुढं. आज तुम्ही MPSCच्या ठिकाणी पुण्या मुंबईला पाठवलं, पण तुम्ही बघत असाल तर त्याचं 2 जागा 3 जागा 400-400 जागा निघून तिथं जर 2 जागा इथे आदिवासी समाजाला मिळत असतील तर मग याच्यामध्ये काय होणार आहे तुमच्या मुलांचं? पण तरी तुम्ही डोळे झाक करता, तरी तुम्ही चालू होईल काहीतरी आपल्याला काय करायची ही भूमिका घेता, तर आपल्या मुलाला भविष्यात कोणी वाचू शकणार नाही. त्याच्यापुढे एवढं ग्रॅज्युएशन सगळे झालेली मुलं आहेत पण त्याला पुढं संधीच नाही आहे आणि सरकार 19-19 दिवस आपल्या मुलांच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. याचं कारण आहे की तुमचे मुलं लागो न लागो काय अवस्था हो, ही आदिवासींप्रती असणारी उदासीनता या सरकारची आहे. ही सरकार ही जातीवादी भूमिकेनं काम करायला लागलेलं आहे. आज आदिवासी समाजाच्या मुलांचं एवढं आंदोलन चालू असून राज्यभर त्याची चर्चा होऊन सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री हे जाणीवपूर्वक त्यांची जी भूमिका आहे, द्वेषाची भूमिका आहे आदिवासी समाजाप्रती, असं मला वाटतं या ठिकाणी. आणि संपूर्ण समाजालाही वाटायला लागलं की जाणीवपूर्वक या ठिकाणी करतायत का? एवढ्या मोठ्या प्रमाणात आरक्षित मतदारसंघामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार निवडून येऊन सुद्धा त्यांना आदिवासींप्रती जाणीव राहिली नाही, ही पण या ठिकाणी खूप वाईट गोष्ट मला या ठिकाणी वाटते. त्यामुळे कुठेतरी यांना सत्तेचा माज आला की काय अशी या ठिकाणी भूमिका या संपूर्ण आदिवासी समाजाला वाटत आहे. पण ठीक आहे, यांचा जो अहंकार तुम्हाला दाबायचा असेल तर 9 तारखेला हिंगोली येथे जो मोठा मोर्चा निघणार आहे, तर मला असं वाटतं मराठवाडा आणि विदर्भ या भागातून ज्याला ज्याला जाणीव वाटते त्याने गाव पातळीवर याचं नियोजन केलं पाहिजे. आतापासूनच आपण भूमिका घेऊन या लढ्यामध्ये उतरण्याची तयारी आपण सर्वांनी केली तर भविष्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं जी घटना आहे, घटनेच्या माध्यमातून जे आदिवासी समाजाची प्रगती व्हावी ही भूमिका होती ती पूर्ण होईल आणि यासाठी सगळ्यांना योगदान देणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही गप्प बसला आणि आज जर तुम्ही कोणतीच भूमिका घेतली नाही, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पैसे द्या, गावातून माणसं बाहेर काढा, तुम्हाला सहभागी होत असेल तर तुम्ही सहभागी हो, पण तुम्ही सहभागी झाले पाहिजे. आणि या शासनाने जे आज 20 दिवसापासून मुलं बसलेले आहेत त्याला जाग करण्याची तयारी ही आपली आहे. शासनाला या झोपेतून उठवण्याची तयारी ही आपली राहिली पाहिजे, ही माझी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती.